प्रिय देशवासियांनो, लोकशाहीची जननी असलेल्या देशात लोकशाहीचा सर्वात मोठा सण संपतोय. कन्याकुमारीच्या तीन दिवसांच्या आध्यात्मिक प्रवासानंतर खूप अनुभव, कितीतरी अनुभूती आहेत. मला स्वतःत प्रचंड ऊर्जेचा प्रवाह जाणवतोय. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत खरंच अनेक आनंददायी योगायोग घडले. अमृतकाळच्या या पहिल्या लोकसभा निवडणुकीत मी अठराशे सत्तावन्नच्या पहिल्या स्वातंत्र्य लढ्याचे प्रेरणास्थान मेरठ येथून प्रचाराची सुरुवात केली. माता भारतीची प्रदक्षिणा करत या निवडणुकीची माझी शेवटची सभा पंजाबच्या होशियारपूरला झाली. यानंतर कन्याकुमारीत भारतमातेच्या चरणी बसण्याची संधी मला मिळाली. सुरुवातीच्या क्षणी मनात निवडणुकीचा कोलाहल घुमत होता. रॅली, रोड शोत दिसणारे अगणित चेहरे डोळ्यांसमोर येत होते. माता, भगिनी आणि मुलींच्या अपार प्रेमाची ती लाट, त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या डोळ्यातला माझ्याबद्दलचा विश्वास, ती आपुलकी मी सगळं आत्मसात करत होतो. डोळे ओले होत होते. मी शून्यात, ध्यानात प्रवेश करत होतो. माझे मन बाहेरच्या जगातून पूर्णपणे अलिप्त झाले. एवढ्या मोठ्या जबाबदाऱ्यांमध्ये अशी साधना करणे अवघड असते, पण कन्याकुमारीच्या भूमीने आणि स्वामी विवेकानंदांच्या प्रेरणेने ते सोपे झाले. या विरक्तीच्या काळात भारताच्या ध्येयांसाठीचे विचार सतत उफाळून येत होते. कन्याकुमारी ही संगमाची भूमी आहे. आपल्या देशातील पवित्र नद्या वेगवेगळ्या समुद्रांना मिळतात व तिथे समुद्रांचा संगम होतो. आणि इथे आणखी एक महान संगम दिसतो, तो म्हणजे भारताचा वैचारिक संगम. भारत राष्ट्र असल्याबद्दल आणि देशाच्या एकतेबद्दल शंका घेणाऱ्यांना कन्याकुमारीची भूमी एकतेचा अमीट संदेश देते. आज भारताचे गव्हर्नन्स मॉडेल जगातील अनेक देशांसाठी एक उदाहरण आहे. अवघ्या दहा वर्षात पंचवीस कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढणे अभूतपूर्व आहे. गरिबांच्या सक्षमीकरणापासून ते लास्ट माईल डिलिव्हरीपर्यंत समाजातील शेवटच्या व्यक्तीला प्राधान्य देण्याच्या आपल्या प्रयत्नांनी जगाला प्रेरणा दिली. नव्या भारताचं हे रूप आपल्याला अभिमानाने आणि वैभवाने भरून टाकते, पण त्याचबरोबर एकशे चाळीस कोटी देशवासियांना त्यांच्या कर्तव्याची जाणीवही करून देते. आता एकही क्षण वाया न घालवता आपल्याला मोठ्या जबाबदाऱ्या व मोठ्या ध्येयांच्या दिशेने पाऊल टाकावं लागेल. स्वामी विवेकानंदांनी अठराशे सत्त्याण्णव मध्ये सांगितले होते, आपल्याला पुढील पन्नास वर्षे फक्त राष्ट्रासाठी समर्पित करावी लागतील. त्यांच्या या आवाहनानंतर बरोबर पन्नास वर्षांनी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला. आज आपल्याला तशीच सुवर्ण संधी मिळाली आहे. पुढील पंचवीस वर्षे फक्त देशासाठी समर्पित करूया. चला, जलद गतीने वाटचाल करूया, एकत्र वाटचाल करूया आणि भारताचा विकास करूया.